नमस्कार मंडळी मंडळी आज गारलेवाडी येथे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या गारलेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तनक्की श्री बकासुर पळाला आणि बकासुर सोबत पळाला मुरुमचा सुंदर. मंडळी, मुरुमचा सुंदर आणि बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, सेमीफायनलला पात्र झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या गारलेवाडी या मैदानामध्ये गट क्रमांक सहामध्ये सप्तनक्की श्री बकासुर आणि मुरुमकरांचा सुंदर पळाला. मंडळी, गट क्रमांक सहामध्ये दोनच गाड्या पळत होत्या. एक गाडी फॉल झाली आणि बकासूरची एकच गाडी मग गट क्रमांक सहामध्ये पळाले. एक गाडी म्हणल्यावर काय, बकासूरने दणक्यामध्ये गट क्रमांक सहामध्ये पळाला आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला पात्र झाला. तुम्ही बघू शकता गट क्रमांक सहामध्ये बकासुर आणि मुरुमचा सुंदर कसा पळाला. मंडळी, मुरुमच्या सुंदरला आणि बकासूरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्की आजच्या मैदानामध्ये बकासुर आपल्याला शंभर टक्के दणक्यामध्ये कॉमबॅक करताना दिसेल, असेच बकासूरला शुभेच्छा देतो आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये bailgada शर्यत क्षेत्राविषयी असे नवीन अपडेट घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.